नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RRB assistant loco pilot काही दिवसा अगोदर जर बघितलं, याची शॉर्ट नोटिफिकेशन आलेली होती. आता याची जे पूर्ण नोटिफिकेशन प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता याची जे अर्ज करायची सुरुवात आहे ते कधीपासून सुरू होणार आहे, यामध्ये शैक्षणिक पात्रता काय असेल, त्यासोबतच बघा वयोमर्यादा किती लागेल, पगार किती तुम्हाला यामध्ये मिळेल, एक्झाम सिलेबस काय राहणार आहे, अशी संपूर्ण जे माहिती आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्याआधी बघा, तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया म्हणजेच की मिनिस्ट्री ऑफ रेल्वे यांच्याकडून जे आहे असिस्टंट लोको पायलट यांची जे आहे पूर्ण नोटिफिकेशन म्हणजे डिटेल नोटिफिकेशन जे आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. Date of indicative notice in employment news, जे की तुम्हाला 29/3/2025ला शॉर्ट नोटिफिकेशन जे आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्यासोबतच बघा, ओपनिंग डेट जे आहे म्हणजेच की 12/4/2025 पासून जे अर्ज करायला सुरुवात झालेली आहे आणि याची जी लास्ट डेट आहे अप्लाय करायची ते आहे 11/5/2025. त्यानंतर बघा, last date for application fee payment for the submitted application, जे की बघा फीज पेमेंटची जी डेट आहे तुम्हाला 13/5/2025 पर्यंत तुम्ही फीज पेमेंट करू शकता. आणि बघा, याच्या खाली दिलेलं आहे की dated for modification window for correction in application form with payment of modification fee. बघा, जे कोणी विद्यार्थ्यांची जर अर्ज करताना चुकी आढळली तर त्यांनी जे आहे तुम्ही 14/5/2025 ते 23/5/2025 या तारखेच्या मध्ये तुम्ही जे तुमचा फॉर्म एडिट करू शकता, करेक्शन करू शकता, यामध्ये त्यांनी दाखवलेलं आहे. त्यासोबत बघा, तुम्हाला इथे दिलेलं आहे की पोस्ट जे तुम्हाला दाखवल्या गेलेली आहे की असिस्टंट लोको पायलट, जे की पे लेवल तुम्हाला लेवल 2 नुसार मिळणार आहे, जे की तुमचं 19,900 राहणार आहे. आणि बघा, यामध्ये तुम्हाला मेडिकल स्टँडर्ड जे आहे तुम्हाला A1 दिसून येणार आहे. आता बघा, यामध्ये मेडिकल जे आहे तुम्हाला चांगलं स्टँडर्ड मिळते, कारण की बघा जे असिस्टंट लोको पायलट आहे म्हणजेच की बघा तुम्हाला जे ट्रेनचा लोको पायलट म्हणून काम करावं लागतो, म्हणून यासाठी जे तुमचे डोळे आहे म्हणजेच की मेडिकल स्टँडर्ड जे आहे ते खूप चांगलं स्टँडर्ड लेवलचं आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता बघा, इथं वय वर्ष पण दिलेलं आहे की 18 ते 30 वर्षापर्यंत वय वर्ष दिलेलं आहे. आता कॅटेगरीनुसार जर बघितलं, मागासवर्गीय कॅटेगरीवाल्यांना जे काही वर्ष सूट दिलेली आहे, जसं की बघा SC ST वाल्यांना जे 5 वर्ष, ते तुम्हाला समोर मी दाखवतो. टोटल जर वॅकन्सी बघितली आपण तर 9,970 आहेत. आता बघा, कोणत्या डिव्हिजनमध्ये सर्वात जास्त वॅकन्सी आहेत आणि मुंबई रिजनला किती वॅकन्सी आहेत ते आपण समोर बघूच. त्याआधी बघा, तुम्हाला काही जे इम्पॉर्टंट पॉईंट आहे ते मी तुम्हाला सर्वात आधी कव्हर करतो. तर बघा, यामध्ये जे जनरल इंस्ट्रक्शन माहिती दिलेली आहे की एक्झाम फॉर्म भरतानाच्या वेळेस तुम्हाला काय काय द्यायचं असते. बघा, फोटोग्राफ जे आहे फोटोग्राफ, त्यानंतर बघा जे तुमची साईन आहे ते कशा प्रकारे द्यायची आहे, ते संपूर्ण जे माहिती आहे ते तुम्हाला इथे दिलेली आहे. ते तुम्ही सविस्तर जाणून घेसाल की कोणकोणते डॉक्युमेंट जे आहे ते एक्झाम फॉर्म भरायच्या वेळी लागतात, जे की तुम्हाला इथे दिलेलं आहे की 10वीची मार्कशीट आणि ITI, जे की तुम्हाला मी संपूर्ण शैक्षणिक पात्रता काय लागते ते तुम्हाला मी समोर सांगतो. त्यानुसार बघा, तुम्हाला जे कोणी कॅन्डिडेट SC ST असतील त्यांना जे फ्री ट्रेन ट्रॅव्हल फॅसिलिटी पण मिळते, जे की तुम्ही इथं बघून घेसाल. आता ही जी संपूर्ण जे माहिती आहे आपण Telegramवरती दिलेलीच आहे, त्यावरून तुम्ही सविस्तर जाणून घेऊ शकता. तर बघा, इथं स्टँडर्ड ऑफ मेडिकल फिटनेस बद्दल माहिती दिलेली आहे, जे की बघा मेडिकल स्टँडर्ड जे A1 लागते. जनरल फिटनेस बघितलं तर physically fit in all respect, जे की तुम्हाला डिस्टन्स विजन स्टँडर्ड दिलेला आहे की जे बघा तुमचे जे डोळे आहे ते खराब असायला नको, म्हणजे की तुम्हाला चष्मा जर लागलेला आहे तर तो कमी प्रमाणात असावा, खूप जास्त प्रमाणात नसावा. कारण की बघा रात अंधाळेपणा काही विद्यार्थ्यांना म्हणजे की काही लोकांना असते, तर त्यानुसार तुम्ही जे ते यासाठी पात्र नसाल एवढं तुम्ही लक्षात घ्या. म्हणून ज्या कोणी विद्यार्थ्यांना गॉगल लागलेला आहे त्यांनी फॉर्म न भरलेला तरी चालेल, कारण की बघा त्यांना जे आहे मेडिकल स्टँडर्डमध्ये अपात्र ठरवण्यात येते. यामध्ये तुम्ही क्लिअरली इथे दिलेलं आहे की must pass test colour vision, जे की तुम्हाला colour vision, binocular vision, field of vision, night vision, mesopic vision हे जे तुम्हाला इथं टेस्ट जे आहे ते तुम्हाला दिलेलं आहे. त्यानंतर बघा खाली काय माहिती दिलेली आहे आणखी ते पण आपण सविस्तर जाणून घेऊया, जे की तुम्हाला महत्वपूर्ण राहते. बघा तुम्हाला इथं मी आधीच सांगितलं की एज जे तुमचं 18 ते 30 वर्षापर्यंत आहे आणि कोणकोणत्या कॅटेगरींना सूट मिळते यामध्ये दिलेलं आहे की SC ST कॅन्डिडेटना जे 5 वर्षाची सूट आहे, OBC non creamy layer candidate जे 3 वर्षाची सूट आहे आणि UR and EWS x सर्व्हिसमॅनसाठी 3 वर्षाची ते की तुम्हाला इथं दिसून येणार आहे. तर तुम्ही इथं संपूर्ण जे एज म्हणजेच की वयोमर्यादा इथं बघू शकता, जे की मी तुम्हाला सांगितली जनरल जे आहे तुम्हाला 18 ते 30 वर्ष एवढी लागते वयोमर्यादा, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता बघा इथं एक्झामिनेशन फी बद्दल माहिती दिलेली आहे की एक्झाम फॉर्म भरायच्या वेळेस तुम्हाला फी किती चार्ज लागणार आहे. तर बघू शकता तुम्ही की ही जी फी आहे ती रिफंडेबल राहणार आहे, पण ती रिफंड कशी मिळणार आहे यामध्ये दिलेलं आहे की जेव्हा तुम्ही on appearing first stage CBT, जेव्हा तुम्ही CBTची जे फर्स्ट स्टेज आहे ते अपिअर करता तेव्हा तुम्हाला जे आहे 400 रुपये रिफंड मिळतात आणि 100 रुपये तुमची फी चार्ज घेतले आहे, तेवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि बघा जे कोणी candidate SC ST ex serviceman female transgender minorities or economically backward classes, caution of candidate EBC should not be confused with EB, OBC or EWS. This fee of rupee 250 shall be refunded duly deducting bank charges as applicable on appearing in first stage of CBT. बघा जे कोणी कॅन्डिडेट मी तुम्हाला आधी सांगितले SC ST ex serviceman जे असतील त्यांच्यासाठी जे 250 रुपये चार्ज आहे. पण बघा जेव्हा तुम्ही पण CBT first stage जे आहे तुम्ही अपिअरिंग म्हणजेच की द्यायला जातात आणि देऊन जर येतात तर तुम्हाला जे 250 रुपये आहे ते रिफंडेबल मिळतात, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि बघा या कॅटेगरींना जे आहे तुम्हाला फ्री ट्रॅव्हल पास पण मिळते, एवढं तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर बघूया की आपण शैक्षणिक पात्रता बघूया की यामध्ये काय काय राहणार आहे आणि कोणकोणत्या स्टेजमध्ये याची एक्झाम होणार आहे. तर बघा इथं रिक्रुटमेंट प्रोसेस बद्दल माहिती दिलेली आहे की कोणकोणत्या स्टेजेस तुमच्या राहणार आहे. तर बघा the recruitment process shall comprise of the following stages. First stage जे आहे तुमची CBT 1 असणार आहे, सेकंड स्टेज जे आहे CBT 2. त्यानंतर बघा ते दोन स्टेज झाल्यानंतर कॉम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्ट राहणार आहे, म्हणजे की CBAT त्याला म्हणतात. त्यानंतर बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन राहणार आहे, त्यानंतर मेडिकल एक्झामिनेशन. अशा टोटल जे तुमच्या ALP साठी जे 5 स्टेजमध्ये तुमची एक्झाम होणार आहे.
सर्वात आधी जर बघितलं आपण तर बघा, CBT 1 आणि CBT 2 यासाठी जर बघितलं तर तुम्ही निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला दिसून येणार आहे, जे की तुम्हाला 1/3ची निगेटिव्ह मार्किंग यामध्ये आहे. आणि बघा, CBAT साठी जर बघितलं आपण तर ट्रेडनुसार तुमची हे CBAT राहते. तर तुम्हाला समोर ज्या कोण्या ट्रेडमध्ये तुम्ही जर क्वालिफिकेशन कंप्लीट केलेलं आहे त्यानुसार तुमचं CBATचं जे ट्रेड टेस्ट राहणार आहे. या टेस्टसाठी कुठल्याही प्रकारचे तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग दिसणार नाही, एवढं तुम्ही लक्षात घ्या. फक्त CBT 1 आणि CBT 2 साठी जर बघितलं तर निगेटिव्ह मार्किंग आहे 1/3ची. आता बघा, फर्स्ट जे तुम्हाला CBT 1 इथे दाखवल्या गेलेली आहे. पॅटर्न अँड सिलेबस इथं दिलेला आहे की ड्युरेशन जे तुम्हाला 60 मिनिटं राहणार आहे. नंबर ऑफ क्वेश्चन जे तुम्हाला 75 मिळतील. आणि इथे मेन्शन केलेलं आहे की there shall be negative marking 1/3 marks for each wrong answer, यामध्ये क्लिअरली इथं दिलेलं आहे. आणि minimum pass percentage of for eligibility, म्हणजेच की CBT 1 जे क्वालिफाय करायसाठी जर तुम्हाला मिनिमम मार्क्स किती घ्यायचे तर बघा, UR and EWS साठी जे 40%, OBC NC साठी 30, SC कॅटेगरीसाठी 30, ST कॅटेगरीसाठी 25%. This is also applicable to ex serviceman category candidate as per their community. यामध्ये मी क्लिअरली दिलेलं आहे की CBT 1 जर तुम्हाला क्वालिफाय करायचं आहे तर तुम्हाला एवढे मार्क घेणं आवश्यक आहे, तेव्हाच तुम्ही CBT 2 साठी क्वालिफाय होसाल. यामध्ये इथं क्लिअरली मेन्शन केलेलं आहे. त्यानंतर बघा, इथं CBT 1 साठी डिटेल तुम्हाला सिलेबस दिलेला आहे की mathematics, mental ability, general science आणि जनरल अवेअरनेस याची जर तुम्हाला डिटेलमध्ये नंबर सिस्टीम, बॉडमॅस, डेसिमल जे की मॅथमॅटिक्समध्ये विचारलं जातं. मेंटल ॲबिलिटीमध्ये तुम्हाला अल्फाबेटिकली अँड नंबर सिरीज जे विचारले जातं. जनरल सायन्समध्ये बघा, तुम्हाला 10वीच्या बेसवरती जे आहे तुम्हाला विचारलं जातं. त्यानंतर बघा, जनरल अवेअरनेसमध्ये current affairs, science and technology, sports, culture यामधून तुम्हाला जे आहे CBT 1 मधून विचारलं जातं. त्यानंतर बघा, सेकंड स्टेज CBT 2 मध्ये जर बघितलं तुम्ही तर यामध्ये क्लिअरली तर दिलं की पार्ट ए आणि पार्ट बी मध्ये जे तुम्हाला टेस्ट असणार आहे, जे की तुमची बघा CBT 2 मध्ये तुमचा जो ट्रेड आहे त्यानुसार जे तुमची काही क्वेश्चन राहतील. आणि CBT part 1 मध्ये जर बघितलं तुम्ही तर mathematics, general intelligence and reasoning, basic science and engineering जे की तुम्हाला राहतील. त्यानंतर बघा, सिलेबस फॉर पार्ट 2 मध्ये जर बघितलं आपण तर यामध्ये क्लिअरली दिलेलं आहे की हे जे मार्क्स आहे म्हणजे की तुम्हाला मिळवायचे आहे की 35% for all candidate irrespective category and community, जे की तुम्हाला क्वालिफाईंग पर्सेंटेज आहे CBT 2 साठी. त्यानंतर बघा, आपण यानंतर जर बघितलं आपण तर पार्ट बी जर qualifying test of CBT 2 यामध्ये दिलेलं आहे की कोणकोणते ट्रेडनुसार तुमचं जे आहे राहणार आहे qualification of candidate, trade select of choice for part B, जे की तुम्हाला ट्रेड जे आहे तो निवडायचा आहे की कोण्या ट्रेडनुसार तुम्ही CBT 2 मधून एक्झाम देसाल. त्यानंतर इथं CBAT बद्दल माहिती दिलेली आहे, जे की तुम्ही इथं बघू शकता. त्यानंतर बघा, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं राहणार आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला जे आहे आणखी यामध्ये काय दिलेलं आहे ते आपण बघूया. जसं की बघा, तुम्हाला वेबसाईट दिलेली आहे की प्रत्येक रिजनमधली वेबसाईट जी की अप्लाय यावरून करायचं आहे. आता बघा, मुंबई रिजनसाठी जे विद्यार्थी आहेत त्यांना मी जे आहे अप्लाय लिंक जे आहे तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देणार, त्यावरून तुम्ही अप्लाय करू शकता.
त्यासोबतच बघा, तुम्ही माझ्या Telegram चॅनलला पण जॉईन होऊ शकता. मी तुम्हाला संपूर्ण माहिती त्यावरती दिलेली आहे. आणि ज्या कोणी विद्यार्थ्यांनी सर्टिफिकेट काढलेले नसतील, जे की यामध्ये रेल्वेच्या नुसार अप्लाय केलेले आहे, म्हणजेच की मेन्शन केलेले आहे. बघा, रेल्वे एक सेंट्रल नोकरी आहे, म्हणून सेंट्रलचे कास्ट असणं गरजेचे आहे. जे की SC ST candidate आहे त्यांना मी सांगतो. त्यानंतर बघा, कोणत्या झोनमध्ये किती व्हॅकन्सी आहे. त्यासोबत बघा, इथं आता बघूया की मिनिमम एज्युकेशनल क्वालिफिकेशन किती लागणार आहे, जे की तुम्हाला इथं दिलेलं आहे की मिनिमम एज्युकेशनल क्वालिफिकेशन जर बघितलं आपण तर यामध्ये क्लिअरली मेन्शन केलेलं आहे की मॅट्रिक्युलेशन म्हणजेच की 10वी plus ITI from recognise institution of NCVT SCVT in the trade of fitter, जे की तुम्हाला ट्रेड इथं संपूर्ण दिलेलं आहे. या ट्रेडमधून जर तुमचं जर क्वालिफिकेशन झालेलं असेल, कंप्लीट ITI म्हणजेच की पूर्ण झालेला असेल, म्हणजेच की 10वी करून जे तुम्ही ITI यामध्ये ट्रेडमध्ये जर कंप्लीट केलेला असेल तर तुम्ही या पदासाठी पात्र आहात, म्हणजेच की तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर बघा, ऑरमध्ये किंवा दिलेलं आहे की बघा, मॅट्रिक्युलेशन किंवा तुमचं जर अप्रेंटिसशिप कंप्लीट झालेली असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. त्यासोबत बघा, जे कोणी विद्यार्थी इंजिनिअरिंग झालेली असेल, 10वी करून जे 3 वर्षाचा डिप्लोमा म्हणजेच की mechanical, electrical, electronics, automobile engineering किंवा combination of various stream of this engineering disciplines from a recognise institution of in ITI, म्हणजेच की बघा, ज्या कोणा विद्यार्थ्यांनी 10वी करून 3 वर्षाचा डिप्लोमा केलेला असेल, जे की तुम्हाला इथे ब्रांचेस दिलेले आहे. आणि ज्या कोणा विद्यार्थ्यांनी डिग्री पण कंप्लीट केलेली आहे, डिग्रीसाठी पण सांगतो की डिग्रीचे विद्यार्थी पण अप्लाय करू शकता. यामध्ये क्लिअरली दिलेलं आहे की degree in the engineering discipline as above will also be acceptable in lieu of in diploma engineering. यामध्ये क्लिअरली तर मेन्शन केलेलं आहे, जे की शैक्षणिक पात्रता तुम्हाला इथे दिसून येणार आहे. यानुसार तुम्ही ज्या भरतीला अप्लाय करू शकता. आणि जर तुम्हाला काही अडचण असली तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता बघा, RRB zone wise vacancy detail जे की तुम्हाला इथे दिलेले आहे की कोणत्या झोनमध्ये किती वॅकन्सी आहेत. तर बघा, आपण मुंबई झोनला जे आहे ते बघूया की मुंबई झोनला जर बघितलं आपण तर 3 इथे दिलेलं आहे, south central railway, central railway आणि वेस्टर्न रेल्वे. म्हणजेच की टोटल जी जागा बघितल्या आपण तर बघा, इथं साऊथ सेंट्रल रेल्वेला 22, सेंट्रल रेल्वेला 376 आणि वेस्टर्न रेल्वेला जे 342, अशा करून तुम्हाला टोटल जे तिन्ही याचे जे आहे तुम्हाला व्हॅकन्सी दिसून येतील. टोटल जे लगभग व्हॅकन्सी आहे ते 800 पर्यंत जातात. यामध्ये इथं क्लिअरली इथं व्हॅकन्सी दिलेली आहे आणि प्रत्येक रिजनच्या इथं व्हॅकन्सी तुम्हाला दिसून येतील. अशा करून जे टोटल जे तुमच्या जागा आहे ते 9970 एवढ्या आहेत. यामध्ये क्लिअरली इथं दाखवलेलं आहे. आता बघा, खाली जे आहे तुम्हाला फॉर्मॅट दिलेला आहे की कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला कशा प्रकारचं लागते, यानुसारच तुम्ही जे कास्ट सर्टिफिकेट ते अप्लाय करसाल. कारण की बघा, ज्यावेळेस तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होते तेव्हा तुम्हाला जे तुम्ही अपलोड करता त्याचनुसार तुम्हाला डॉक्युमेंट मागवल्या जाते, एवढं तुम्ही लक्षात घ्या. म्हणून डॉक्युमेंट जे आहे तुम्ही आतापासून जर काढलेलं नसेल तर काढून घेसाल. व्हिडिओमध्ये जर का तुम्हाला काही डाऊट असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मी तुमची मदत करू शकेल. संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितली. आता बघा, तुम्हाला डिटेल सिलेबस जर बघायचा असेल तर तुम्ही या PDF मध्ये बघू शकता. आणि यासाठी जर बघितलं तुम्ही तर मी या असिस्टंट लोको पायलटसाठी तुम्हाला क्लासेस प्रोव्हाइड करणार आहे.
जे की तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण राहतील तुमच्या येणाऱ्या एक्झामसाठी. म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन जे ऑन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची अपडेट जे तुम्हाला येत राहील. तर अशाच व्हिडिओची जी अपडेट आहे आपल्या चॅनलवरती मिळत राहते, म्हणून चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.